खरं तर एकीकडे शरद पवारांनी एका नातवासाठी माढा लोकसभा मतदारसंघातून माघार घेतलेली आहे, मात्र दुसरीकडे दुसऱ्या नातवाने मात्र शरद पवारांनी निवडणूक लढवावी अशा पद्धतीचं आवाहन केलेलं आहे. Rohit Pawar आता आपल्या सोबत आहेत. रोहितजी, तुम्ही समाज माध्यमातून खरं तर अशा पद्धतीची पोस्ट टाकली आणि पवार साहेबांनी निवडणूक लढवावी, खरं तर कालच अशा पद्धतीचा पवार साहेबांनी निर्णय हा जाहीर केला की मी लोकसभा निवडणूक लढवणार नाही. आज तुम्ही ही पोस्ट टाकलेली आहे, काय नेमकं तुम्ही आवाहन केलेलं आहे खरं तर पवार साहेबांनी?
नाही, आता कसं आहे की मी पोस्टच्या माध्यमातून माझ्यासारखे असे असंख्य कार्यकर्ते आहेत, सर्वसामान्य लोक आहेत, यांची फक्त भावना पवार साहेबांपर्यंत लोकांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. एक फार स्वच्छ भावनेतून लिहिलेली पोस्ट आहे आणि त्याच्यातून मग लोकांची चर्चा, त्यांचे मला फोन आले की अहो तुम्ही जे म्हणलात तसंच आमच्या सर्वांचं म्हणणं आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की पवार साहेबांनी निर्णय पूर्वी जो घेतलेला तो यंदा तिथे असणारे जे सर्व म्हाडातले पदाधिकारी असतील, नेते मंडळी असतील, या सर्वांनी त्यांना हट्ट केला की साहेब तुम्ही विचार तरी करा. तर पवार साहेबांनी जर तुम्ही स्टेटमेंट बघितलं तर पवार साहेब म्हणाले की मी विचार करतो आणि त्या परिसरामध्ये फिरले, सगळं झालं आणि काल त्यांनी तो निर्णय घेतला. आणि पार्थच्या बाबतीत जो निर्णय घेतला याचं स्वागतच आहे, कारण पार्थच्या बाबतीत जो निर्णय घेतला गेला तो तिथे असणारे सर्व मित्रपक्ष आहेत, म्हणजे शेकाप असेल, तिथे असणारे एक पदाधिकारी कार्यकर्ते जे जुने नेते आहेत, या सर्वांनी पवारसाहेब असतील, दादा असतील, जयंतराव पाटील असतील, या सर्वांची चर्चा करून मग त्यानंतरच खरं तर पार्थची उमेदवारी काल पवार साहेबांनी त्याच्याबद्दलचं स्टेटमेंट केलं. तर मला असं वाटतं की त्याचं स्वागतच आम्ही सर्वजण करतो. महत्त्वाचं काय की जर पवार साहेबांनी विचारच केला होता, नाहीतर लोकांचा आग्रह होता आणि त्याच्या बाबतीत ते विचारच करत होते, तर मला असं वाटलं जेव्हा ती बातमी ऐकली की मी उभं राहत नाही माढ्यातून, तेव्हा आम्हा सर्वांना वाईट वाटलं आणि ते जे वाटलं ते फक्त मी पोस्टच्या माध्यमातून व्यक्त केलं.
निश्चित, पण पवार साहेबांनी हा निर्णय जाहीर करत असताना एक सांगितलं की मी कुटुंबातल्या सर्व सदस्यांशी चर्चा केलेली आहे आणि त्यानंतरच हा निर्णय मी जाहीर करतोय. काय नेमकी तुमची सगळ्या सदस्यांची किंवा पवार साहेबांशी काय चर्चा झाली होती कुटुंबातल्या सगळ्या सदस्य?
नाही, कसं आहे, ताईंची दादांची चर्चा झाली असेल ते म्हणजे पवार कुटुंबीय झालं. त्यानंतर मग पार्टीशी जे सर्व पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा झाली, ते एक दुसरं कुटुंब झालं. तर त्यानंतर मग त्यांचे काही इतरही काही लोकं असतील, मित्रपरिवार असेल, ते म्हणजे राज्यातले काही महत्त्वाचे त्यांचे असतील, तर सर्वांची चर्चा करून त्यांनी निर्णय घेतला. मग त्याचा अर्थ कुटुंब पवार साहेबांचं फार मोठं आहे, म्हणजे हे राज्यच त्यांचं कुटुंब आहे आणि त्यांनी त्याच्या बाबतीतला निर्णय घेतला. त्याचा आदर, रिस्पेक्ट हा आम्हा सर्वांना आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन आमच्या प्रेमापोटी आम्हाला असं वाटलं की साहेबांनी त्याच्याबद्दलचा परत एकदा विचार हा करू शकत असतील तर तो करावा, हे फक्त आमचं म्हणणं झालं. शेवटी निर्णय पवार साहेब घेतील. त्यामुळे म्हणणं व्यक्त करत असताना, प्रेम व्यक्त करत असताना मला असं वाटतं की ते साफ मनाली आणि रोकटोक करावं असं या विचाराचा मी असल्यामुळे मी ती पोस्ट केली.
निश्चितच तुम्ही आता ही पोस्ट केली, पण प्रत्यक्ष काही बोलणं झालंय का स्वतः पवार साहेबांशी किंवा अजितदादांशी, सुप्रियाताईंशी या संदर्भात काही तुम्ही बोललात का त्यानंतर?
नाही, मी कोणाशीही बोललो नाही. मला जे वाटलं ते मी लिहिलं आणि मला जे वाटतं आणि माझं जे प्रामाणिक मत असतं ते मी मांडत असतो, लिहित असतो. त्यामुळे आणि प्रेम व्यक्त करायला कोणाची परवानगी घ्यावी असं मला वाटत नाही. त्याच्यातून कदाचित चर्चा झाली, तुमच्यापर्यंत हा विषय सर्व माध्यमापर्यंत तो पोचला, तर हे झालं खरं. पण मी लिहित असताना फार साध्या पद्धतीने मनात जे होतं, जे मी कदाचित बोलू शकत नव्हतो, ते मी फक्त पोस्टच्या माध्यमातून लिहिलं आणि ते लोकांपर्यंत पोचलं.
पवार साहेबांनी हे पण सांगितलं की एकाच कुटुंबातील 3 सदस्य नको, कारण सुप्रियाताई बारामतीतनं लढतायत, पार्थ पवारची कालच त्यांनी घेतली कारण स्वतः पवार साहेब माढ्यातनं लढणार होते, तर घराणेशाहीचा कुठेतरी ठपका लागू नये म्हणून हा पण एक विचार पवार साहेबांनी केला असावा असंही वाटतंय.
नाही, कसं आहे, पवार साहेबांनी विचार घेत असताना तो विचार असेलच, पण हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की पवार साहेबांचं मन किती मोठं आहे की ते सांगतात की दुसरी पिढी म्हणजे पार्थ हा राजकारणात येत असेल आणि तिथे असणाऱ्या सर्व लोकांचं जर म्हणणं असेल तर तो एक चांगला उमेदवार होऊ शकतो आणि सर्व लोकांची चर्चा करून मग ती जर उमेदवारी त्यांनी काल माध्यमाच्या माध्यमातून जाहीर केली, मला असं वाटतं की ते त्यांचं मनाचं मोठेपण आहे. पण हे मोठेपण असताना पवार साहेबांबद्दल जर बोलायचं झालं तर मला असं वाटतं की ते कुठूनही उभे राहिले तरी त्यांच्यावर प्रेम करणारे इतके लोक आहेत आणि साहेब जर कुठून उभे राहिले तर त्याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची घराणेशाही होईल असं मला वाटत नाही. कारण का राज्य जर तुमचं घर असेल तर तुम्ही कुठेही उभं राहू शकता, असं माझं प्रामाणिक एक साहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता म्हणून म्हणणं आहे.
निश्चितच, पण ज्या पद्धतीने खरं तर पार्थ पवारची जर सुरुवातीच्या काळात चर्चा होती की मावळ लोकसभामधून निवडणूक लढवणार, मात्र सुप्रियाताईंनी आणि स्वतः शरद पवारांनी स्पष्ट केलं होतं की Parth Pawar निवडणूक लढवणार नाही, अशा पद्धतीने स्पष्टीकरण दिलं होतं. मग अचानक अशा पद्धतीने पुन्हा पवार साहेबांनाच नाव जाहीर करावं लागले, मग कुठला दबाव होता की काय, अशी पण एक चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे, काय नेमकं?
नाही, एक समजून घेतलं पाहिजे की पवार साहेबांवर कुठल्याही प्रकारचा दबाव हा चालत नाही. उलट पवार साहेब लोकांवर आणि जे काही इतर विरोधी पक्ष आहेत त्यांच्यावर दबाव टाकत असतात, त्यामुळे त्याच्यातून तो निर्णय घेतला असं मला वाटत नाही. दुसरं, जेव्हा पवार साहेब बोलत होत्या, ताई बोलत होत्या, तेव्हा तो तिथं कार्यकर्ता म्हणून फिरत होता आणि शेवटी कसं आहे की त्याची पण इच्छा होती की कुठंतरी समाजकारणामध्ये यावं आणि तेच कसं असतं, लोकं काय असतात, कसं असतात, ते थोडंसं करत असताना तो तिथं फिरत असेल. त्यावेळेस जेव्हा वक्तव्य आलं तेव्हा तो तिथं कार्यकर्ता म्हणून फिरत होता आणि कार्यकर्ता म्हणून फिरत असताना शेवटी कसं असतं, त्या परिसरामध्ये तिथं गेल्यानंतर लोकांची चर्चा आल्यानंतर लोकांना असं वाटायला लागतं की अरे हा आपला उमेदवार होऊ शकतो. तिथे इतरही कुणी आपल्याला दिसत नसेल तर तिथे दोन टर्म एक खासदार आहेत, त्यांच्या विरोधात कुणी जर इच्छा दाखवत नसेल आणि हा जर उमेदवार एकदम न्यूट्रल असेल, सगळ्यांचा जर त्याला पाठिंबा असेल, लोकांचा पद्धती घराणेशाहीबद्दल चर्चा होणारच, पण शेवटी निवडून देणारे सर्वसामान्य लोक आहेत, मतदार आहेत, मतं पेट्याच्या माध्यमातून त्याला निवडून देणार आहेत. त्यामुळे तिथं घराणेशाहीचा खरंच काही वाद असतो असं मला वाटत नाही. घराणेशाहीबद्दल जेव्हा लोकं बोलत असतात आणि खास करून आत्ता जेव्हा बोलतील तर मला असं वाटतं की तिथे असणारे जे शिवसेना असेल, तिथे असणारे bjp असेल, ते राजकारण करतील आणि लोकांचे जे महत्त्वाचे विषय आहेत, अडचणी, बेरोजगारीपासून शेतकऱ्यांपासून सर्वसामान्य लोकांच्या ज्या काही अडचणी आहेत त्याच्यातून फक्त मन विचलित करायचं, लक्ष विचलित करायचं आणि मग घराणेशाहीवर फक्त फोकस आणायचा, म्हणजे लोक इतर कुठला विषय घेणार नाहीत असं या bjp आणि शिवसेनेला वाटत असेल तर त्या प्रकारचं राजकारण ते करण्याचा प्रयत्न करतील. पण मला एवढंच म्हणायचं आहे की शेवटी लोकशाही असताना लोकच आपल्याला निर्णय हे देत असतात.
निश्चित, पण जेव्हा पवार साहेबांनी हा निर्णय काल जाहीर केला आणि त्यानंतर राजकीय पडसाद सुद्धा उमटताना दिसत आहेत. सत्ताधारी म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः काल तशी प्रतिक्रिया दिली की पवार साहेबांना हवा कशा पद्धतीची आहे ती माहिती आहे आणि आमचा यातनं एक मोठा विजय आहे, अशा पद्धतीची प्रतिक्रिया काल दिलेली आहे. सुभाष देशमुखांनी सुद्धा तशा एक प्रतिक्रिया दिली. काय नेमकं खरं तर एक सत्ताधाऱ्यांना एक आयता हा मुद्दा मिळाला पवार साहेबांच्या हा निर्णयामुळे?
नाही, आता कसं आयता मुद्दा मिळाला असं नाही की एखाद्या मुद्द्याचं राजकारण ह्यांनी नक्कीच करण्याचा प्रयत्न केला आहे. जसं मी मगाशी म्हणलो की मेन मेन ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्या खऱ्या आज अडचणी आहेत, त्याकडे लक्ष कुणीच वेधेना, पण त्याच्यावर बोलायला ह्यांना विषय नाही. आज तिथं दानवे साहेब काहीतरी वेगळंच बोलतात, इतरही मंत्री काहीतरी वेगळंच बोलतात आणि कुणी मेन सर्वसामान्य लोकांना असणाऱ्या अडचणी कुणी आज बोलत नाही. त्यांनी जे आश्वासनं दिली त्याच्याबद्दल कुणी बोलत नाही. मग त्यांना कुठेतरी असा एक विषय शोधावा लागतो, अरे आता हा विषय सापडला, आता काय करा की ह्याच्यावर लक्ष केंद्रित करा. म्हणून काल जे CM साहेबांनी आणि इतरही लोकांनी जे वक्तव्य केले असेल ते फक्त आपलं कुठेतरी लोकांचं मन विचलित करायचं आणि राज्यात एका मोठ्या नेत्यावर एखादा आक्षेप घेऊन एखाद्या स्टेटमेंटचं राजकारण करून फक्त आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न हे सर्व bjp आणि ही सर्व जे त्यांचे मित्रपक्ष आहेत ते करण्याचा प्रयत्न करतात असं माझं काय सगळ्यांचंच म्हणणं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यात त्यांनी पडू नये, याचं राजकारण करू नये. जर केलं तर नक्कीच जो होणारा त्यांचा जो नुकसान आहे ते अधिक नुकसान होईल, एवढंच मी सांगेल.
निश्चित.
ज्या पद्धतीने पार्थ पवारची आता जवळपास उमेदवारी ही मावळमधून निश्चित झालेली आहे, तुम्ही एकूण खरं तर तुम्ही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राजकारणात सुरू केलेले आहे, काय नेमकं त्याला सल्ला देणार पार्थ पवार ज्या पद्धतीने आता निवडणुकीला सामोरं जाणार, किंवा तुम्ही स्वतः त्या एकूण प्रचार याच्या यंत्रणेमध्ये सहभागी होणार का, कशा पद्धतीने नेमकं सहभागी होणार?
लोकांशी संवाद ठेवणं महत्त्वाचं आहे. छोटा जो छोटा छोटा कार्यकर्ता असतो तो फार महत्त्वाचा असतो, कारण शेवटी तोच आपला विचार, लोकांचा विचार, साहेबांचा विचार हा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न तो करत असतो आणि लोकांच्या अडीअडचणी ज्या आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे छोटा कार्यकर्ता आणि लोकांशी संवाद ठेवला पाहिजे आणि या संवादाच्या माध्यमातून जे काही अडचणी असतील ज्या तुमच्या समोर येतील, ज्या छोट्या मोठ्या असतील त्या पुढे जाऊन जेव्हा सत्ता आपल्या हातात येईल, जेव्हा तुम्ही निवडून येचाल, त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी प्रामाणिक प्रयत्न हा त्यांनी करावा अशी माझी मनापासूनची त्याला मी इच्छा व्यक्त करतो.
निश्चितच. हे झालं पार्थ पवारच्या बाबतीत. तुम्ही खरं तर आता ज्या पद्धतीने तुमच्या नावाची जी चर्चा आहे, तुम्ही विधानसभा साठी इच्छुक आहात, नेमकं कशा पद्धतीने तुमची राजकीय वाटचाल या पुढच्या काळात असणार आहे? कारण की जामखेड मतदारसंघ एक आहे जिकडे तुम्ही तिकडे सुद्धा काम करता आणि एक दुसरा म्हणजे हडपसर, ज्या मतदारसंघात गेल्या 7 ते 8 वर्षांपासून तुम्ही राहता आणि विविध कार्यक्रमांमध्ये सहभागी होतात. काय नेमकी कुठे तुम्ही नेमकं उमेदवारी करणार आहात, काय काही निश्चित झालेलं आहे किंवा काही चर्चा आहे?
मी काय करेल ते तुम्हाला सांगतो. आता लोकसभेचं इलेक्शन आलं आहे, उमेदवार आता फायनल होतील, जिथं कुठं मदत लागेल तिथं मी प्रचारासाठी जाईल. पण हे करत असताना पुढचं जेव्हा विधानसभा येईल तेव्हा नक्कीच जिथं लोकांची इच्छा असेल तिथं ते लोक इच्छा व्यक्त करतील आणि ती इच्छा व्यक्त केल्यानंतर जो माझे साहेब असतील, दादा असतील, ती जी कमिटी आहे, जयंतराव पाटील असतील, हे सर्व जो निर्णय देतील की तू इथून लढ तिथून लढ, तो निर्णय दिल्यानंतर मी तिथून नक्कीच लढेल, एवढंच मी खरं तर सांगतो.
तुम्ही विधानसभा लढवणार हे एक निश्चित आहे?
लोकांची इच्छा असेल आणि मी जर या 2-2.5 वर्षामध्ये जे काही काम केलं आणि त्याच्या आधी पण मी गेले 11-12 वर्ष जे काम करतोय याच्यावर जो लोकांचा विश्वास असेल आणि जो लोकांचा असाही विश्वास असेल की साहेबांचा विचार मी पुढे घेऊन जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे आणि त्यासाठी कष्ट करण्याची ताकद आणि प्रयत्न हा जर मी करत असेल तर मला असं वाटतं की काय तशी हरकत नाही.
निश्चितच. खरं तर कुटुंब, पवार कुटुंब खरं तर ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या राजकारणात वेगळं वळण देत असतात नेहमीच आणि एक वेगळी ओळख खरं तर या कुटुंबाची आहे. तुम्ही कुटुंब म्हणून कशा पद्धतीने पवार साहेब एकजूट सगळ्यांचे एकत्र कसं करून ठेवत असतात, कसा नेमका तुमचा संवाद हा नेहमी असतो?
आता कसं आहे, एकत्र राहायचं असेल तर कुठला तरी विचार हा एक असावा लागतो आणि आमच्या कुटुंबाच्या बाबतीत एक संवाद असणं अतिशय महत्त्वाचं आहे. संवाद हा ठेवावा असं पवार साहेबांचं सगळ्यांचंच म्हणणं आहे. आणि दुसरं, पवार साहेबांचा जो एकीचा विचार आहे की आपण जर एकत्र राहिलो, म्हणजे कुटुंब म्हणून असू द्या, पार्टी म्हणून असू द्या, नाहीतर राज्य आणि देश म्हणून जाती धर्माचा विचार न करता जर आपण एकत्र राहिलो आणि एकीचा संदेश आपण कुटुंबापासून फार देशापर्यंत नेला तर तो संदेश फार पॉवरफुल आहे, ताकद खूप आहे. मगच तुम्ही एकत्र राहू शकता. आणि जर तुम्ही इकडं तिकडं वेगळ्या वेगळ्या दिशेने जर बघायला लागला, त्याचा राजकीय फायदा इतर लोक घेत असतात आणि तो जर घेऊन द्यायचा नसेल तर एकत्र राहणं हे आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचं आहे, असा विचार आमच्या कुटुंबामध्ये फार आधीपासून आहे आणि राहील.
निश्चितच. खरं तर एक महत्त्वाचा मुद्दा आहे, गेल्या काही दिवसांपासून नगरच्या जागेचा तिढा सुरू होता. सुजय विखे पाटील त्या ठिकाणी इच्छुक होते, मात्र ती राष्ट्रवादीची जागा असल्यामुळे राष्ट्रवादीने ती जागा सोडली नाही. मात्र नुकताच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. मधल्या काळात तुम्ही स्वतः नगरमध्ये जाऊन त्यांची भेट सुद्धा घेतलेली होती. काय वाटतं की काय नेमके परिणाम होऊ शकतात? तुमची त्यावेळी काय चर्चा झाली होती? खरं तर त्या पद्धतीने राष्ट्रवादीने तो विचार करायला हवा होता का? राष्ट्रवादीला काही त्याचं किंवा पक्षाला काही नुकसान होण्याची शक्यता आहे?
नाही, कसं आहे, शेवटी एका उमेदवाराला उमेदवारी द्यायचं नाही द्यायचं, कोणाला द्यायची, कुठल्या पार्टीतून द्यायची, आणि आपल्या पार्टीचा विचार केला तर ते आमची जी कमिटी आहे ते सगळे निर्णय घेत असतात, साहेब तो निर्णय घेत असतात. पण हे घेत असताना शेवटी तुम्ही जर बघितलं नगर दक्षिणची, आता तुमच्याकडूनच मला कळतंय की त्यांनी bjp आज आत्ता प्रवेश केला, पण मला असं वाटतं की तिथं चर्चा एवढी लांबली त्याचा अर्थ की कुठंतरी चर्चा असल्याशिवाय एवढं लांबणार नाही. पण निर्णय त्यांनी घेतला आहे, bjp जायचा निर्णय जर त्यांनी घेतला असेल, मला असं वाटतं की आज परिस्थिती BJPची आणि त्याच्या विचाराची, लोकं त्याच्या विरोधात आहेत, त्यामुळे त्यांनी त्याचा विचार करावा आणि कदाचित पुढे जाऊन त्यांच्या ताकदीवर काय होईल मला आज खरं सांगता येणार नाही, पण शेवटी BJPचा निर्णय त्यांनी घेतला आहे, तर मला असं वाटतं की सर्वसामान्य लोकांना तो किती आवडेल याच्यावर मला सांगता येणार नाही.
निश्चितच. धन्यवाद रोहित दादा. ज्या पद्धतीत खरं तर शरद पवारांनी हा एक महत्त्वाचा मोठा डिसिजन खरं तर कार घेतला होता की madha lok sabha मतदारसंघातून निवडणूक लढवणार नाही आणि त्यानंतर त्याचे राजकीय पडसाद सुद्धा उमटताना दिसत आहेत. आणि आज Rohit Pawar यांनी एक भावनिक पोस्ट टाकत शरद पवार यांनी पुन्हा खरं तर ही लोकसभा निवडणूक लढवावी अशा पद्धतीचं आवाहन केलं होतं. त्याला पवार साहेब नेमका कसा प्रतिसाद देतील किंवा याचे नेमके परिणाम या पुढच्या काळात राजकीय परिणाम कसे होतील हे बघावं लागेल. कॅमेरामन तुषारसह मी योगेश बोरसे, TV9 Marathi, Pune.